नमस्कार, मी ऋषी देसाई. उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघाचा इतिहास खूप गौरवशाली आहे. स्वातंत्र्यानंतर शरद दिघे, नारायण आठवले, रामदास आठवले, मनोहर जोशी यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 2004 आणि 5 पासून या मतदारसंघाला ग्रहण लागले अशी भावना इथली जनता व्यक्त करते. इथे जिंकणारा किंवा हरणारा उमेदवार निवडणुकांनंतर नॉट रिचेबल असतो असं लोकांचं म्हणणं आहे.
आणि तोच शंखनाद आपल्याला इथून करायचा.
2014च्या निवडणुकीत भाजप आणि सेनेच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः जीवाचं रान करून स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांना एकहाती जिंकून आणलं होतं. मात्र आज या मतदारसंघात पूनम महाजन यांच्यासाठी काम करायला सेना आणि भाजप कार्यकर्ते नाराज आहेत असं सांगितलं जात आहे. कारण एकच, पूनम महाजन यांचं लोकांसाठी नॉट रिचेबल असणं. नेमकी काहीशी अशीच भावना प्रिया दत्त यांच्याही कार्यकर्त्यांची आहे. खासदार किंवा उमेदवार नॉट रिचेबल असल्यावर आम्ही कोणत्या तोंडानं मतदारांकडे जायचं असा सवाल उपस्थित करतात. मात्र असं असलं तरीही काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी मात्र प्रिया दत्त यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करतानाच यावेळेस त्या निवडूनही येतील असं सांगितलं.
माजी खासदार आणि दिवंगत सुनील दत्त यांच्या त्या कन्या आहेत. अतिशय उत्तम काम त्यांनी त्या परिसरामध्ये केलेलं आहे. मागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये थोडं वातावरणच वेगळं होतं आणि त्यामुळं त्यांचा पराभव झाला. पण यावेळेस निश्चितच त्या बांद्रा मतदारसंघातून प्रचंड मतांना निवडून येतील. त्यांच्या विरोधामध्ये पूनम महाजन आहेत. तर मागच्या वेळेस ती एक लाट होती, एक वेव होती, त्याच्यात त्या आल्या. परंतु 5 वर्ष त्या मतदारसंघामध्ये सरकारच्या वतीने कोणतंही काम झालेलं नाही. तिथली जनता नाराज आहे आणि मला विश्वास आहे की यावेळेस प्रिया दत्त मुंबईमध्ये चांगल्या मतांनी निवडून येतील.
एक नजर टाकूया या मतदारसंघाच्या समस्यांवर. एअरपोर्ट प्रवण झोपडपट्टीवर तोडगा काढणं, विमानांच्या उड्डाणांमुळे आलेल्या इमारतींच्या उंचीच्या मर्यादेवर तोडगा, जुहू एअरपोर्टच्या विकासाचा मुद्दा आणि मिठी नदीचं प्रदूषण रोखणं, असे अनेक मुद्दे आहेत ज्यावर काम करता येऊ शकतं. त्याशिवाय बीकेसीचं निर्माण होऊनही नोकरदारांना इथवर पोहोचताना होणारा त्रास हाही एक कळीचा मुद्दा या निवडणुकीत ठरू शकतो. हे करणं शक्य ठरू शकतं, पण मुळात मुद्दा हा आहे की दोन्ही उमेदवार आहेत कुठे? हर्षवर्धन पाटलांनी भलेही प्रिया दत्त यांची पाठराखण केली असली तरी त्या आहेत कुठे? आणि शिवसैनिकांचा रोष ओढवून घेतलेल्या पूनम महाजन यांना तरी मतदारांनी पाहिलं नाही असंही सांगितलं जाते. निवडणुका तोंडावर आल्या, आता या दोन्ही नेतापुत्री काय अजेंडा घेऊन लोकांसमोर जात आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.